गुड इव्हनिंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार ठाणे महानगरपालिकेमध्ये जी मेगा भरती निघालेली आहे किंवा मीरा भाईंदरमध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, पात्रतेसंदर्भात जी न्यू अपडेट आलेली आहे, स्वच्छता निरीक्षक या पदाकरिता जी शैक्षणिक अर्हता गरजेची होती, अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेमधनच कोर्स झालेला असणं गरजेचं होतं का, तर त्या संदर्भात माहिती अजूनही फॉर्म भरण्याची डेट संपलेली नाहीये. मीरा भाईंदर आणि ठाणे महानगर ठाणेची अजून वाढण्याची शक्यता आहे. तर काय दिलेलं आहे, परवाना निरीक्षक तर सहाय्यक परवाना निरीक्षक महाराष्ट्र शासनाच्या आणि मंडळाच्या अभ्यासक्रमाचा समावेश करण्याबाबतचं प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे. तर तुम्हाला हे नेमकं काय आहे, आपण फॉर्म भरू शकतो का, एमपीडब्ल्यूचं बारावी सायन्स अँड स्वच्छता निरीक्षक करिता काय क्रायटेरिया दिलेला आहे, कोणत्या संस्थेतनं पास झालं तर आपण फॉर्म भरू शकतो. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओ लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर ठाणे मनपा भरती असेल किंवा मीरा भाईंदर मध्ये जे जाहिरात प्रसिद्ध झाली त्याकरिता अकॅडमीमध्ये live plus recorded live plus recorded स्वरूपामध्ये ऑनलाईन बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. ह्या बॅचेस वरती गणपती उत्सवानिमित्त मेगा ऑफर आहे. एक वर्षाकरिता तुम्हाला फक्त पाच हजार ऐवजी अडीच हजार रुपयामध्ये ही बॅच तुम्ही परचेस करू शकता. जसं की एएनएम जेएनएम असेल, स्टाफ नर्स, स्वच्छता निरीक्षक, सहाय्यक परवाना निरीक्षक बॅच आहे, औषध निर्माता, यापैकी कोणतीही बॅच तुम्हाला तांत्रिक विषयासहित जॉईन करून दिली जाणार आहे. तर यामध्ये topic wise M C Q, P Y Q, test series, e book notes मोफत स्वरूपामध्ये व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहेत आणि लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तर ही बॅच तुम्हाला ऑफरमध्ये स्टार जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचा आहे. तर आपण बघणार आहोत, आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेली आहे या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सरकार एकोणतीस ऑगस्टची आहे. मंत्रालय महाराष्ट्र राज्य कौशल्य रोजगार उद्योजकता मंत्रालयाअंतर्गत बघा आता या ठिकाणी काय दिलेलं आहे, गट क आणि ड मध्ये रिक्त पदे भरणे पदे सरळ सेवेने सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरातीमध्ये शासनाच्या किंवा मंडळाच्या अभ्यासक्रमाचा समावेश करण्याबाबत बघा काय म्हटलेलं आहे या ठिकाणी. डेट बघायची आहे, परत म्हणसाल कधीचा अपडेट एकोणतीस ऑगस्टचा आहे, थोडं आपल्याकडून लेट झालंय, दोन दिवस झाले अपडेट आलेला आहे. चला या ठिकाणी श्री सौरभराव कुणाला दिलेला आहे, प्रति सौरभराव कलेक्टर आहेत, I S आहेत, यांच्याकडे गट क आणि गट ड मध्ये रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरातीमध्ये शासनाच्या आणि मंडळाच्या अभ्यासक्रमाचा समावेश करण्याबाबत ठाणे महानगरपालिकेवरील आस्थापनेवरील गट क आणि गट ड मध्ये रिक्त पदे सरळ सेवेने भरणे प्रवेशाने भरण्यासाठी प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीमध्ये सहाय्यक परवाना निरीक्षक व स्वच्छता निरीक्षक हे दोन पद आहेत, तिकडे पण आहेत ठाण्यामध्ये आणि मीरा भाईंदरमध्ये पण आहेत. या दोन पदाच्या पात्रतेबाबत केवळ अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थांकडील स्वच्छता निरीक्षक पदविका म्हणजे सॅनिटरी इन्स्पेक्टर एक वर्षाचा कोर्स परीक्षा उत्तीर्ण असणे अशी अर्थ देण्यात आली होती. होती म्हटलंय मी, आता काय चेंज झाले बघा त्या ठिकाणी. परंतु राज्य शासनाने मान्यता दिलेल्या व महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळास संलग्नित प्रशिक्षण संस्थेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी एक वर्ष कालावधीचा certificate in health in sanitary inspector या अभ्यासक्रमात प्रशिक्षण देण्यात येते, तसेच राज्य शासनाने मान्यता दिलेल्या व प्रशिक्षण महासंचालनालय नवी दिल्ली यांनी संलग्नता असलेल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजे I T I मधनं एक वर्ष कालावधीचा हेल्थ सॅनिटरी इन्स्पेक्टर या अभ्यासक्रमामध्ये प्रशिक्षण देण्यात येते. या तथापि याही अभ्यासक्रमाचा समावेश उपरोक्त जाहिरातीमध्ये करण्यात आलेला नाही. तर या संदर्भात मंडळाने त्यांचे पत्र दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे मागच्या महिन्यामध्ये तेरा तारखेला प्रशिक्षण संस्थांमधनं certificate course in health sanitary inspector हा अभ्यासक्रम पूर्ण पूर्ण केलेल्या उमेदवारांना सरळ सेवा भरतीकरिता पात्र करण्याबाबत विनंती करण्यात आलेली आहे. तसेच अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था व त्यांच्या अभ्यासक्रमाबाबत वस्तुस्थिती सादर केलेली आहे. परत काय दिलेलं बघा, तरी महाराष्ट्र राज्य कौशल्य व व्यवसाय प्रशिक्षण शिक्षण व प्रशिक्षण मंडळात संलग्नित प्रशिक्षण महासंचालय नवी दिल्ली यांनी संलग्नता औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधून एक वर्षाचा कोर्स कॉल पूर्ण केलेल्या उमेदवारांना ठाणे आणि मीरा भाईंदर सरळ सेवा भरती भरती करिता ऑनलाईन फॉर्म भरण्याकरिता सदर उमेदवारांना अर्ज करण्यास मुदतवाढ द्यावी. मंगल प्रभात लोढा कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांच्या सहीनिशी प्रति आयुक्त आहेत तथा प्रशासक ठाणे महानगरपालिका यांना दिलेला आहे. परत यांनी काय जोडलेलं आहे खाली प्रसिद्धी पत्रकामध्ये बघा, हे सगळं सांगितलेलं आहे की माननीय महोदय आपणास कळविण्यात येते की हे सगळं सहाय्यक परवाना निरीक्षक किती आहे यांचं वेतन गट क एस टेन नुसार आहे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार आणि स्वच्छता निरीक्षक पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. तर या ठिकाणी काय दिलेलं आहे पूर्ण सांगितलेलं आहे त्यांनी. पीडीएफ मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलला देणार आहे, डबल अकॅडमीच्या तुम्ही बघू शकता काय काय सगळं दिलेलं आहे, कुठनं कुठनं अभ्यासक्रम कंप्लीट केला तर आपण फॉर्म भरू शकतो. तर जे विद्यार्थी अजून कोणाला अप्लाय करता येत नव्हता त्या विद्यार्थ्यांना ही खुश खबर आहे, आनंदाची बातमी आहे. तर या आनंदाची बातमी तर आहे, परंतु तुम्हाला आता अभ्यास करायचा आहे. तुम्ही तर पात्र ठरला आहात कोणत्याही शासकीय संस्थेमध्ये महाराष्ट्र सरकारच्या किंवा I T I मधनं एक वर्षाचा सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स ज्या विद्यार्थ्यांनी कंप्लीट केलेला आहे त्यांच्याकरिता आपण गणेश उत्सवानिमित्त मेगा ऑफर ठेवत आहोत. स्वच्छता निरीक्षक या बॅचवरती अडीच हजार रुपयामध्ये वन इयर ऑनलाईन बॅच असणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असणार आहे.
जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, लेक्चर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड, म्हणजे लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा तुमच्या वेळेनुसार तुम्ही बघू शकणार आहात. तर बॅच जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचा आहे. योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला या ठिकाणी केलं जाणार आहे तज्ज्ञ फॅकल्टी मार्फत. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. Okay, thank you.